नमस्कार मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र राकेश बोडके. मी माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर समोर व्हिडिओमध्ये जे तुम्ही पाहतात तो आहे हिंदकेसरी टिटवी बैल. तर आज आपण या हिंदकेसरी टिटवी या बैलाची आहे ती थोडक्यात या ठिकाणी मुलाखत घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तर व्हिडिओ जे आहे तो शेवटपर्यंत नक्की पाहू. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ लाईक करा व आपल्या शेतकरी मित्रांमध्ये जे आहे ते शेअर करा. तर चला सुरुवात करूया हिंदकेसरी टिटवीच्या मुलाखतीला. परत प्रथम तुमची ओळख करून द्या मला एकदा.
आमचं गाव व्यापूर, बैलाचं गाव सुपणं.
हां,
अमित पाटील यांची टिटवी.
बैलाचं नाव काय आहे? टिटवी. बैलाची खरेदी कुठून केली होती काय?
त्यांनी कुठली केली? दत्ता पाटील झरे.
कुठलं गाव त्यांचं?
झरे.
जरे. बरं, आता बैल आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या मैदानामध्ये हिंदकेसरी झालेला आहे असं काय?
नेल त्या मोठ्या मैदानात राहिलेला बैल.
हा का? आणि कोणत्या कोणत्या पायऱ्यामध्ये पळालेलं आतापर्यंत?
सर्व पहिला पायऱ्यात बैल पळालेला आहे. पण
बैलाचं स्पीड कसं काय?
दोन्ही खांदी बैल बाहेरनं पब्लिक पळतो.
बाहेरून पळतो. आणि सुट्टीला वगैरे कसा काय असतो?
सुट्टीला शांत बैल आहे, काही सुद्धा करत नाही.
हा का?
एका माणसाने सोडायचं.
स्वभावाला कसा काय बैल?
स्वभावाला रागीट आहे.
हा का? आता त्याचं वय किती आहे बैलाचं अंदाजे काय?
आत्ता बैल साईदाती झाला.
हा का? आणि सुट्टीला वगैरे एकदम एकदम शांत आहे. स्पीड कसं काय, म्हणजे खालून जोरात पळतो, मध्ये आल्यावर काय पुढं तोंडावर आल्यावर स्पीड जोरात आहे त्याला?
एकसारखाच खालून पळतो बैल.
हा का? बैलाचं शरीर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बैल एकदम गरम रक्ताचा आहे, पण स्वभावाला एकदम शांत आहे. बैलाचं खुराकाचं नियोजन कसं काय असतं काय?
काय आपलं रेग्युलर असेल तेच.
म्हणजे त्यात काय स्पेशल असं काही नाही? दूध वगैरे?
नाही, स्पेशली काय नाही, वगैरे काय नाही.
दूध वगैरे काय?
काय असं.
आणि अजून
आज मांगडे त्यांच्या सुंदरवर पळाला.
आज मोठ्या हां सुंदर बरोबर आज पळायला. आणि याच्या आधी अजून कोणत्या कोणत्या बैलावर?
कोळ्यात एक नंबर केला मुरुमच्या सुंदरवर पळून.
हां, अजून मोठ्या बैलावर कुठल्या?
आता परवा दिवशी दिवानावर राहिलो आम्ही 3 लाखाला,
हां हां, तिथं पण पहिला नंबर केला.
तिथं आम्ही 4 नंबर केला.
बैलाचं म्हणजे आता एक प्रत्येक मंदिरामध्ये बैल काही नंबर घेत नाही, पण समजा एखाद्या मंदिरामध्ये नंबर.
आम्ही कुठल्या मैदानात न बिना हरता जातच नाही, जिंकूनच जातो.
हा का? हां हां.
बैल बाहेर काढला की आम्ही गुलाला थायचं.
पण बैलाच्या स्वभावामध्ये काय असं मला वेगळं पण जाणवतं का, किंवा की एका ठिकाणी नंबर नाही आला काय तर?
बैल एखाद्या ठिकाणी नंबर नाही राहिला की बैल मग नाराज राहतो
हा ना, म्हणजे तुम्हाला जवळ येऊन देत नाही किंवा किंवा खाणं वगैरे कमी असं काय?
हां, नाही तसं काय नाही.
तसं काय नाही, फक्त जरा थोडं नाराज राहतो.
होय,
चालेल, तुम्हाला तुमच्या पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा.
ठीक.